श्री स्वामी समर्थ. आज 14 डिसेंबर, आज गुरुदेव दत्त जयंती. आज माझं हे स्वामी समर्थ केंद्र 1997 साली बांधलेलं आहे बरं का. आज जवळजवळ माझ्या मते 27 वर्ष पूर्ण झाली. 27 वर्षापासून आपण आपल्या मंदिरात दत्त जयंती साजरी करीत राहतो. हां, आज पण आपल्याला ती दत्त जयंती साजरी करायची. हां, तर आता आपल्याला आरती करायची. हां, आता आरतीची तयारी करू आपण.
हो.
श्री स्वामी समर्थ. स्वाती, आवर लवकर, आरतीची तयारी कर. निवद वगैरे दाखव. खूप उशीर झालाय.
हो ना.
दत्तगुरूंचा जन्म 1239ला होतो माहिती का? 1239ला झाल्यानंतर त्याच्यानंतर आपण आरती करतोय.
अरे पाया पड, हे नैवेद्य ठेवून यायला लागू त्याला.
काही नाही, आरती करून घेऊ कारण की वेळ झालाय. आरती झाल्यावर नंतर निवद दाखवू आपण.
बरं बरं.
आरती पेटव बरं.
इकडे
अगरबत्ती लावली का रो तू?
हा, अगरबत्ती आणि धूप लावली.
अगरबत्ती धूप लावली ना?
दूर झाला ना.
हां,
काळीची पिठी हो.
काडीची पेटी नको.
तिथं हे काय याच्यामध्ये वात राहती.
एक
हे बाय, एक वात काढेल राहती, ती वातीने पेटवायचं राहतं.
या का?
हां,
ती नको काढू काडी पेटी 1 रुपयाची, त्याच्यामध्ये मोठी काडी राहते.
अर्पिताचं नाही आवरलं का रे?
नाही, अर्पित आली, आवरली.
अर्पिता चाल लवकर. अर्पिता एवढा वेळ लागला का? हां, आज काय माहिती ना काय आज?
दत्त जयंती.
हां, दत्त जयंती आज.
श्री गुरु दत्त जयंती.
आपल्या या मंदिराला बरं का अर्पिता, आज 27 वर्ष पूर्ण झाले आपल्या बरं का. आजोबांनी 27 वर्षापूर्वी आपलं हे केंद्र बांधलं होतं बरं का.
27 वर्ष.
हां, 1997 साली, आता 2024 चालू आहे.
इंग्लिश मधून सांगा ना, 97.
97.
97.
हां,
तो आलो तो जन्म पण नव्हता.
माझं 2016 मध्ये झालं.
मी तेव्हा 11 वर्षाचा होतो.
हा, इथं का स्थापना झाली?
11 वर्षाचा होतो.
27 वर्ष इथं झाले का?
नाही, इथं नाही झाले. हे आपलं 6वं केंद्र आहे इथं. गावामध्ये 5 होते आणि 6वं आहे.
हा का?
हां, इथं 2006 साली इथं झालेलं आहे नवीन ठिकाणी.
कोण घेणार आरती?
घे, तूच घे व्यवस्थित. आणि आरत्या एकदम सुरात आलात म्हणायच्या, एका नाही मागं पुढं म्हणायचं नाही, व्यवस्थित. हां, व्यवस्थित उभं राहा. कुठे इतकं उभं राहा.
पुस्तक घ्या आरतीचं. आरती एकदम सुरात आलात म्हणायची. हा, पुन्हा मागं पुढं चालायचं नाही, व्यवस्थित आरती म्हणायची. हा. आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. रूपे अचल अभय निरगुण निराकारा, योग माया अर्ध मात्रा विचली बहुपसारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा, उकालजी मृतवर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागतया दासा तो पदी दे थारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. निरांजन शुद्ध प्रेम गती भावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. सर्व सार्पण नैवेद्याचे ठेविलेचे पुढती, सन्मती सद्गुती सद्गुती सद्गती प्रसाद घ्या हाती. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. आरती ओ वाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी, दिदले आत्मज्ञान जगती म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मा रूपे जग सुजसी विष्णू तुझी प्रतिभाळसी, हर हरसी भारव तर विसी पार देऊनी आत्मज्ञान प्रणती. किती तव स्मरणे जगतरती. आरती ओ वाळू श्री गुरुसी, आरती ओ वाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी.
निर्गुण
चिंतन वस्तुसी अत्रि अनुसूयात्मज म्हणती, लीला दाहुनी उद्धरसी मानव देहा जरी धरसी. परिणस देह हासी संदेह हृदयी असो नाही मूर्ती, जाणवलोपली अंधमती. आरती ओ वाळू श्री गुरुसी, आरती ओ वाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी, ब्रह्मा विष्णू महेशासी, ब्रह्मा विष्णू महेशासी. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, श्यामलांग वसलांचन शंख पद्म करी जान, वैजयंती पीत वसन शोभे सुदर्शन ओ वाळू नारायण
शुद्ध ज्योती पंचप्राण मुकुट कौस्तुभरत्न मकरात्र शुभ्र शुभ्र
हृदया सिंहासनी विराजला जग जीवन ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण पविदेह बाण नित्य घड तव चिंतन दास तव चरणी लीन दावियाच देही ध्यान ओ वाळू नारायण ज्योती पंचप्राण ओ वाळू नारायण.
हर शुद्ध
जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवाती ते जय देवी जय देवी. अनंत तपी तवलीला स्वच्छेने पूजले विद्या शंभोला विधी संवाराला पेरिस योग मायन कळे कौनाला.
सृष्टी
जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे जय प्रणवाती ते जय देवी जय देवी.
पाचा मुक्ती पंच
तत्वे निर्मिली पंचीकरण विध सृष्टी रचेली अहं भावे तया स्फुरणी गेली.
माते तुझला स्वतः त्याची मतमंगली.
जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे वाळू जय प्रणवाती
जय देवी जय देवी.
तत्तुत्र मुनी गायत्री नाव भुक्ती मुक्ती
साधत नो
सत्वातीता ब्रह्मार्पिणी भाव धरती का भाव. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे वाळू जय ब्रह्मातीते जय देवी जय देवी.
माये तू ते
विसरले लोक धर्म हानी होईल पडला धाक ग्रासनी धन्य म्हणून नुरला विवेक स्वतः तुझला सकले जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे वाळू जय ब्रह्मातीते जय देवी जय देवी.
हो पाप. त्रिनेत्र चंद्रकला मुकुटाचे
वर्धावै चक्र गदा कपाल शंकाते देवाजांकुश कमला स्तंती जय मोह निवारण माते उद्धर्यं माते. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवाती ते जय देवी जय देवी. शिव ओंकारा प्रभु हर शिव ओंकारा ब्रह्मा विष्णु सदा शिव ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगी दारा ओम हर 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 महादेव.
एकानन
चतुरानन पंचानन राजे शिव पंचानन राजे हंसासन गरुडासन हंसासन गरुडासन
वृषवाहन साजे.
ओम हर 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 महादेव.
दुर्भुज
चार चतुर्भुज दशभुज ते सोहे शिव दशभुज ते सोहे तीनो रूप निरकता तीनो रूप निरकता त्रिभुवन जन मोहे. ओम हर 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 महादेव.
माला
रुंडमालाधारी शिवरुंडमालाधारी चंदन मृगमद चंदा चंदन मृगमद चंदा भाले शुभकारी. ओम हर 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 महादेव.
श्वेतांबर
पीतांबर व्यांगांबर अंगे व्यांगांबर अंगे सनकादित प्रभुतादिक सनकादित प्रभुतादिक भूतादिक संगे. ओम हर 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 महादेव.
लक्ष्मी
वर उमियावर सावित्री संगे शिव सावित्री संगे पार्वती अर्धांगे पार्वती अर्धांगे श्री जटा गंगे. ओम हर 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 महादेव.
कर्मा
एक कमंडल चक्र त्रिशूल धरता शिवचक्र त्रिशूल धरता जग करता जग भरता जग करता जग भरता जग पालन करता. ओम हर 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 महादेव.
काशी में विश्वनाथ
विराजे नंदो ब्रह्मचारी शिवनंदो ब्रह्मचारी नित प्रतिभोग लगावत नित प्रतिभोग लगावत महिमा तिवारी. ओम हर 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 महादेव.
ब्रह्मा विष्णु सदा शिव
जानत विवेका शिव जानत विवेका प्रणवाक्षरो मध्ये प्रणवाक्षरो मध्ये हे तीनों एका. ओम हर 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 महादेव. जी की आरती जो कोई नर गावे शिव जो कोई नर गावे कहे शिवानंद स्वामी कहे शिवानंद स्वामी सुख संपत्ति पावे. ओम हर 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 महादेव.
जय
शिव ओंकारा प्रभु हर शिव ओंकारा. ब्रह्मा विष्णु सदा शिव ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगी दारा. ओम हर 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 महादेव.
आरती.
आरव आरती घे, अर्पिता आरती घे.
मस्त झाली ना आरती?
अजून बाकी.
क्या आरती?
फुलं ठेवले का नाही काही? हे धर का फुलं, पुष्पांजली म्हणायची. हा, दोन दोन देऊ का?
हा, चल काय वासना घ्यायचं बघा आरो फुलांचा. पूर्ण ब्रह्मा सनातना विभोरा निर्गुण सर्वेश्वरा ओंकारा करा परा परगुरो मा तुझा सरा मूलाधार जगतप्रभू तुझे लीला न दावे कुणी देवा विघ्नरी आम्हावर करी आडो न माया गुणी आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा साक्षी सदैव हृदयस्थई माय बापा स्वामी समर्थ गुरुतू हरी सर्वतापा दावे स्वरूप मजला उनी ज्ञान दीपा धर्मग्लानी कराल काल करिया शास्त्रानुनियमाही तत्वांचा लो मागमु सदसे दुंडोनी सत्वातही भक्ता न्याय प्रमंड दंड करण्या येई विजय दत्ता हो ये लीन अनन्य भावे चरणी बंदी सदा दासा विधी हर हर एक रूपे मिळाले परमगुरु स्वरूपे देखता नेत्र झाले अनुपमतो प्रीती लीन होता ती भक्त तो पसदनी देशी धन्य तू एक दत्त परमात्मा पुरुषोत्तमा गुणती नारायणा श्रीधरा लीला विग्रही सूत्रधार हृदयी राहो नियाचरा ज्ञाते भाव सरो सदैव विसरो हा जीव तो दुसरा अर्पितसे सुमनांजली तो पदा प्रेमे जगद्गुरुवरा ब्रह्मा इंद्र सुरदा प्रतिदिनी पार्ती तुझ्या पदा ओंकार स्वरूपा तू वेद जननी दुर्वीना भावे जा भजता भिवनी पळती दैन्यादि सर्वापदा गायत्री सुमने नमो करी कृपा आमावरी सर्वदा. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. निशिदिन श्रमसे मम हितार्थ तू किती तुझ शिन देऊ, हृदय वससी परिणत दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, हिचे हित गुज सारे वद कवना दाऊ. तदुपकारा जाणी तन तुझ वाहू, बोधनी दाविसी परमेश्वर मनी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. न कुटील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. जान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साऊ, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ.
सद्गुरुनाथा
नाथा हात जोडितो अंत नको पाहू, सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी
समर्थ महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. ओम देवराज सेव्यमान पावलानि पंकजं
व्यालयज्ञसूत्रमेन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं वन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवक्तितारकं परं नीलकण्ठमितिदायकं कालकालमञ्जुषाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. टङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामैकायमादिदेवमक्षरं
निरामयं भीमविग्रहं
प्रभुं विचित्रताण्डवं प्रियं काशीवासनादिनाथ कालभैरवं भजे.
मुक्तिमुक्तिदायकं
दायकं प्रशस्तचारुविग्रहं
विक्रमं
समस्तलोकविग्रहं
वीरपद्मनोमेमसत्कटी
सत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. सेतुपालवम् अधर्ममार्गनाशकं धर्मपाशमोक्षं स्वर्णदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपापशोभिताभूमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. पादुका प्रभाविरामितायुग्मतं
नित्यमनित्ययोनिसदैवतं मृत्युदर्पनाशनं
त्रिलोचनं करालदन्तमोक्षणं
काशिकापुराधिनाथ
कालभैरवं भजे.
अट्टहासवीनपद्मजानकोशसन्तति
संकटी दृष्टिपापनष्टपापजाग्रमूलशासनं अष्टसिद्धिदायकं
कपालमागिखण्डनं
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोभकं विभुं स्वर्णकोवितं कुवतं जगत्पति काशीपुराधिनाथ कालभैरवं भजे.
कालभैरव
अष्टकं पठन्ति मनोहरं न्यायमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयन्ति कालभैरवाष्टकं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
इति श्री शंकराचार्य
विरचितम् अष्टकं सम्पूर्णं. विश्वासमके देवे हेने वाग्यज्ञतोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे करांची व्यंकटी सांडो तया सर्वनी सदिवाडो भूता परस्परे पडो नैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्वस्वर्म सूर्य पाओ जो जे वांछिल तो ते लाओ प्राणी जात. वर्षत सकल मंडळी ईश्वरनिष्ठांची मांडियारी अनवरतू मंडळी भेटतू तया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलत जे अर्णव पियुषाचे चंद्रमेचे अलांछन मार्तंड हे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी तिहुन होनी तिह लोकी भजिजो आदि अखंड खंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकिये दुष्टादुष्टे एक मने श्री विश्वेश्वराओ आओनी ज्ञान पसाओ येणे बरे ज्ञान देव सुखिया झाला, येणे बरे ज्ञान देव सुखिया झाला, येणे बरे ज्ञान देव सुखिया झाला.
ओम
शांती शांती शांती. मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय.
भारत
माता की जय. अर्पिता निवत दाखव.
हा, आरव ठेवून येतो. जा रे आरव, निवड ठेवून येतो. जा अर्पिता, तू पण जा त्याला मदत करा.
मी कोणचं घेऊ?
हा, तीच मोठी ताटली घे.
ठेवायची.
तुळशी जवळ ठेव, एक औदुंबराजवळ ठेव होय.
शंकराची पिंडी कशी ठेव, औदुंबरापाशी ठेव, तुळशी पाशी ठेव, घरातल्या देवांपाशी ठेव, एक बाबाला दे.
ठेव ग.
इथं तुळशीजवळ एक ठेव अर्पिता.
ठेव.
पाया पडा आणि ठेवा आणि पाया पडा. एक औदुंबराजवळ ठेवू. अरे अर्पिता, चला बरं, निवद दाखवून झाले ना, या बरं.
हा, आमचे फोटो काढा.
हा, थांब ना एक मिनटं. निवद दाखवलं का सगळ्यांनी?
हा.
हा बाय आरव, आपल्या या स्वामी समर्थ केंद्राला 27 वर्ष पूर्ण झाले. हे माझ्या वडिलांनी म्हणजे तुझ्या आजोबांनी 1997 साली स्थापन केलं होतं हे केंद्र. हां, आता वडील म्हणजे तुझ्या आजोबा वारल्यानंतर मी चालवतोय. हां, आणि याच्यानंतर तुला पण चालवायचं हां केंद्र.
हो.
हां, कधी बाप्पाला विसरायचं नाही. हां, सगळं काही आपलं स्वामी समर्थ. हां,
रोज आरती करून पाहतो.
हां, रोज आरती करायचं. देव येतो आपण आहे. हां हां,
देव नसला तर आपण बी नसू.
हां, सगळं काही आपलं देवामुळे. हां, त्याच्यामुळं देवाला कधी विसरायचं नाही आपल्या. हां, बरं का.
आता भूक लागली त्यांना.
चला आता आरती झाली, घरात चला आणि त्यांना जेवण करायला द्या आता.
फळांचं घेऊ का? फळांचं राहू दे.
नाही नाही, सगळंच घ्या आता घरामध्ये.
हो का?
खाऊ का गोळ्या?
घरात गेले घे बरं, ताटली ठेवू त्याच्यावरती.
ठेव.
आज दत्त जयंतीमुळं आज आपण उत्सव साजरा केला बरं का. दत्त जयंतीचा उत्सव आहे हा. इतक्यात 8 दिवस कसे निघून गेले कळालं पण नाही ना. फोन करून घ्या चला.
श्री स्वामी समर्थ.